सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. आज हिरेहब्बू वाड्यापासून मानाच्या सात नदी ध्वजांची मिरवणूक निघणार आहे. आज नंदी ध्वज मिरवणुकीनंतर अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक घालून प्रदक्षिणा घातली जाते. मोठ्या संख्येनं या यात्रेत भक्त सहभागी होतात.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामची यात्रा आजपासून सुरू आहे. तत्पूर्वी दहा तारखेला शेट्यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरू झाला आहे. आज बारा तारखेला सकाळी हिरेबुवाड्यात हिरेबोन देशमुख हस्ते यांच्या पूजा होऊन यात्रेस सुरुवात झाली. या आज एंडी म्हणजे म्हणजे आज तेलाभिषेक, त्याच्यानंतर उद्या अक्षताचा कार्यक्रम तेरा तारीख, चौदा तारखेला होमविधी, पंधरा तारखेला दारूकाम, सोळा तारखेला कपडकळी, असा आजपासून पाच दिवसाचा धार्मिक कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आजचं जे दिवसाचं महत्व असतं, नेमकं काय महत्व असतं?
आज म्हणजे आज हळदीचा कार्यक्रम. ही यात्रा म्हणजे सिद्धरामेश्वर लग्न सोहळा. या सिद्धरामेश्वराने स्वतःच्या योगदंडाने त्या सदाशी कुंभार कन्येशी लग्न केला, तसं आज हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. उद्या अक्षता, परवाशी होम, असा एक धार्मिक कार्यक्रम त्यांनी आखून गेलेला आहे गेला साडेनऊ हजार वर्षापासून. आणि त्यांनी आम्हाला जे सांगितले त्याप्रमाणेच आम्ही करत आलो.
अडुसष्ट लिंग जे स्थापन केले त्याला प्रदक्षिणा देखील जे आहे ते घातले जाते.
आजपासून सुरू होतं आहे प्रदक्षिणा घालायला, आजपासून सुरू आहे. मल्लिका आपल्या सिद्धेश्वर मंदिरात अमृतलिंगास तेलाभिषेक झाल्यानंतर मग तिथून नंदीध्वज त्या ठिकाणी सर्व मंदिरात तेलाभिषेक करून नंदीध्वज मार्गस्थ होतात अडुसष्ट लिंगास.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊंचे जन्मस्थान असल्यानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून जिजाऊ भक्त सिंदखेड राजा येथे आज येत आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील राजमाता जिजाऊ भक्तांनी यांच्या जन्मोत्सवानिमित्त खामगाव ते सिंदखेड राजा संस्कार ज्योत रथयात्रेचं आयोजन केलंय.
स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशवासियांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मागील वर्षीपासून खामगाव शहरातून रजतनगरी खामगाव ते मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी संस्कार ज्योत यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जन्मोत्सव दिनानिमित्त ज्या मातांना जिजाऊंचे संस्कार घडले आणि ज्यांचे संस्कार घेऊन ज्या मातांनी महाराष्ट्र घडविला, देश घडविला, अशा मातांच्या नावे नावाने राजमाता जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई संस्कार ज्योत यात्रेचं आयोजन या ठिकाणी रजतनगरी खामगाव ते मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी ही ज्योत खामगाव येथून निघून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांचे जन्मस्थान सिंदखेड राजा या ठिकाणी ही ज्योत समर्पित केल्या जाणार आहे. या संस्कार ज्योत यात्रेचा मुख्य उद्देश म्हणजे ज्या माऊल्यांचं कार्य या राज्याकरता, या देशाकरता शौर्य आणि धैर्याचं अनमोल कार्य आहे. हे शौर्य आणि धैर्य येत्या काळात घराघरापर्यंत पोहोचावं व प्रत्येक घरातून शौर्य आणि धैर्य घेऊन या ठिकाणी नागरिकांना त्यांच्या माध्यमातून संस्कार नागरिकांवर व्हावेत, हाच उद्देश या संस्कार यात्रेचा असून या संस्कार यात्रेला मागच्या वर्षीपासून सुरुवात करण्यात आलेली आहे व या वर्षी सुद्धा नागरिकांच्या वतीने, शहरातील समस्त बांधवांच्या वतीने चांगला प्रतिसाद या ठिकाणी लाभला आहे.
गोंदिया जिल्हा उपप्रादेशिक परिवहन विभागाद्वारे आज रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत सायकलिंग संडे ग्रुप सोबत सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात आणि अपघातामुळे अनेकांचा जीवही जातो. त्यामुळे वाहन चालवतानाच्या नियमांची जनसामान्य नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय गोंदियातर्फे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत सायकल रॅ रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश म्हणजे रस्ता सुरक्षा अभियान बाबत जागृती करणे, मार्गदर्शन करणे, तसेच रस्ता सुरक्षेचे जे नियम आहेत ते लोकांना माहीत होणे, तसेच ते नियम पाळण्याबाबत जागृती करणे. मेन म्हणजे की रस्त्यावर चालत असताना हेल जर टू व्हीलर चालवत असणार तुम्ही तर तुम्ही हेल्मेट घाला, कार चालवत असणार तर सीटबेल्टचा वापर करा, गाडी चालवताना मोबाईलचा वापर करू नका, ओव्हरस्पीडिंग करू नका आणि दारू पिऊन गाडी चालवू नका. हे जर तुम्ही नियम जर पाळले तर तुमचा रस्ता अपघात होणार नाही आणि तुम्ही पण सुरक्षित राहणार आणि तुमचा परिवार पण सुरक्षित राहणार.
नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि अभिनेत्री तथा खासदार कंगना रणावत यांच्या हस्ते खासदार क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. आज या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनासोबतच नितीन गडकरी आणि अभिनेत्री कंगना रणावत यांनी युवा दौडला हिरवा झेंडाही दाखवला. नागपूरच्या नागरिकांनी या युवा दौडमध्ये उत्साहानं भाग घेतला. यासोबतच उद्घाटन कार्यक्रमादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
नागपुर में देखिए कितना जोश है और बहुत ज़्यादा उत्साह है स्पोर्ट्स को लेके और फिज़िकल एक्टिविटीज़ को लेके। तो मुझे लगता है कि बाकियों को भी, बाकी शहरों को, गांवों को, कस्बों को भी इस चीज़ में आना चाहिए और ये उत्साह जो है, जागरूकता जो है फिज़िकल एक्टिविटीज़ को लेके, स्वास्थ्य को लेके, वो बहुत ही अच्छी एक बात है। तो इसमें हमने भी हिस्सा लिया और बहुत आनंद आया। जी जी, कल हमारी फिल्म भी आ, आ, यहाँ पे पहली बार जो है, जो बात करते करें, पहली बार जो है, जो यहाँ पे स्क्रीनिंग, हमारी फिल्म की पहली स्क्रीनिंग नागपुर में हुई है और आपने देखा गडकरी जी ने प्रशंसा की फिल्म की, उन्होंने कहा कि बहुत ही एक्सीलेंट और एक ऑथेंटिक फिल्म जो है वो बनाई है। तो हम बस चाहते हैं कि देश देखे फिल्म को। सत्रह जनवरी को फिल्म आ रही है, तो प्लीज़ अपने परिवार के साथ जाएं और फिल्म का आनंद उठाएं।
राष्ट्रमाता जिजाऊ यांचा आज चारशे सत्तावीसवा जन्मोत्सव सोहळा सिंदखेड राजा येथे साजरा केला जातोय. त्यानिमित्त सिंदखेड राजा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार मनोज कायंदे यांनी जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जात अभिवादन केलं. जगभरातून जिजाऊ भक्त या ठिकाणी येत असतात. आम्हाला या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर एक ऊर्जा मिळाली आणि ही ऊर्जा नक्कीच मतदारसंघासाठी चांगलं काम करण्यासाठी उपयोगी पडणार असल्याचं ते यावेळी म्हणाले.
खरं तर मनापासून आनंद होतोय, खूप उत्साहात हा कार्यक्रम सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून सिंदखेड राजा येथे राजमाता मा जिजाऊंच्या राजवाड्याच्या परिसरामध्ये खूप बरेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाअंतर्गत अत्यंत चांगले कार्यक्रम, जिजाऊ गाथेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कालही अनेक गायक या ठिकाणी आले, अतिशय चांगले गायन त्या ठिकाणी झाले आणि भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला, त्याचा आनंद होतोय. जगभरातून जिजाऊ भक्त या ठिकाणी येत आहेत आणि खऱ्या अर्थानं एक ऊर्जा या ठिकाणून सगळ्यांना मिळते. आम्हाला या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर एक ऊर्जा या ठिकाणी मिळाली आणि ही ऊर्जा नक्कीच मतदारसंघासाठी चांगलं काम करण्यासाठी आम्ही त्याचा उपयोग करणार आहोत.
भाऊ, तीनशे अकरा कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर झाला.
सिंदखेड राजाला राष्ट्रीय
फडणवीस साहेब तेव्हा मुख्यमंत्री, आता ते तुम्ही सत्तेत आहात. आराखडा काही पूर्ण होत नाही, विकास काही होत नाही.
नाही, आता त्यावरच आमचं काम सुरू आहे. अनेक त्यामध्ये समज गैरसमज काही असतील, तीनशे अकरा असेल, आता आम्ही नवीन हजार कोटीचा मागतोय, मध्ये पाचशे कोटीचा आम्ही मागितला होता, पण आता आम्ही जोपर्यंत त्यावर त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं तर हजार कोटीपर्यंत आम्हाला तात्काळ त्याची गरज आहे, तर त्यावर काम सुरू आहे. लवकरच आराखडा मंजूर करून फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, हे सगळे मंडळी त्या ठिकाणी लक्ष घालून नक्कीच चांगल्या पद्धतीचं विकासात्मक काम या सिंदखेड राजा नगरीमध्ये, या परिसरामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये करण्याचं काम आम्ही भविष्यात करू.
भाऊ, सिंदखेड राजाला राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून मागणी केली जात आहे. काय नेमका पाठपुरावा?
नक्की आम्ही आता म्हणजे केंद्रापर्यंत त्या गोष्टीचा प पाठपुरावा करतोय आणि नक्कीच त्याला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
भाऊ, एक राजकीय प्रश्न असा होता की आमदार सुरेश धस जे आहेत यांनी असं म्हटलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा आणि आमदार म्हणजे आपलं नाव घेऊन त्यांनी उल्लेख केला, आपल्याला मंत्रिपद द्यावं.
खरं तर अशा गोष्टीचं राजकारण त्या ठिकाणी कुणी करू नये आणि तसं काही होणार नाही, त्याबद्दल निसंकोच त्या ठिकाणी सगळ्यांनी राहावं, कारण की हा आमच्या पक्षाचा विषय, त्यामध्ये सुरेश धस साहेबांना मला नाही वाटत त्यांना अधिकार आहे या पदावरून याला काढा आणि त्याला घ्या असं म्हणायचा काही अधिकार त्यांना नाही आणि निश्चितच त्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे याच भूमिकेचे आपण सर्व आहोत, आम्ही सुद्धा आहोत आणि तशा पद्धतीचं राजकारण कुणी करू नये.
भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून राजकारण केलं जात आहे संतोष देशमुख यांच्या हत्येला घेऊन.
आता ते दिसतंच ना, त्यावरून त्यांचे तसे वक्तव्य येतात. इतक्या खालच्या पातळीवर राजकारण जर जात असेल तर ते संयुक्तिक नाही.
तुम्ही सत्तेत सहभागी आहेत तरी ते असं करतायत, काय नेमकं कारण असावं?
ते मोठे माणसं आहेत सगळे, आता त्यांना काय बोलणार, तर ते चुकीचं वर्तणूक त्यांनी करू नये असं मला वाटतं.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.